नमस्कार. कारागृह विभाग अंतर्गत जवळपास 255 पदांकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून यातील पदे आणि शैक्षणिक पात्रता या संदर्भात सविस्तर माहिती पाहूयात. तर यामध्ये पहिलं पद आहे लिपिक, याकरता 125 पदे आहेत. 19,000 पासून ते 63,000 पर्यंत वेतन आहे आणि याची शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतात. दुसरं पद आहे वरिष्ठ लिपिक, याकरता 31 पदे आहेत आणि वेतन 81,000 पर्यंत आहे. आता वेतन श्रेणी बहुतेकशी एकसारखीच असणार आहे. तर यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढचं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक, म्हणजेच याकरता एकूण 4 पदे आहेत. तर यामध्ये 38,000 पासून ते लाखापर्यंत पेमेंट आहे. 10वी किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण, 100 शब्द प्रति मिनिट स्पीड पाहिजे आणि टाईपरायटिंगवरती स्पीड मराठी किंवा इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट असलं पाहिजे. तर अशा प्रकारे पुढचं पद आहे मिश्रक, याकरता 27 पदे आहेत. 29,000 पासून पेमेंट आहे. SSC म्हणजे 10वी किंवा 12वी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असली पाहिजे. त्याचबरोबर औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट फार्मसी काउन्सिल यामध्ये तुमची नोंदणी आवश्यक आहे आणि जर तुम्हाला अनुभव असेल तर अशा उमेदवारांना येथे प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढचं पद येथे पाहू शकता की शिक्षक या पदाकरता जवळपास 12 जागा आहेत. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन आहे. 10वी 12वी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतात. तसेच शिक्षण पदविका उत्तीर्ण यामध्ये प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा पूर्वानुभव असल्यास अशा उमेदवारांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर सहावं पद आहे शिवणकाम निदेशक, याकरता 10 पदे आहेत. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन आहे. 10वी तसेच महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फर्ममध्ये 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्यावरचे प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावे लागणार आहे. त्यानंतर सातवं पद आहे सुतारकाम निदेशक, 10 पदे आहेत. 81,000 पर्यंत वेतन असून 10वी तसेच महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य सुतारकाम प्रमाणपत्र तसेच सुतारकाम व्यवसायातील 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला येथे सादर करावे लागणार आहे. त्यानंतर सातवं पद झाल्यानंतर आठवं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, याकरता 8 पदे आहेत. त्या 92,000 पर्यंत वेतन आहे. भौतिक व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची पदवी, इंटरमिडिएट परीक्षा अथवा HSC उत्तीर्ण, शासनमान्य प्रयोगशाळा तंत्राचे 1 वर्षाचे प्रशिक्षण तुम्हाला उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
आणि सदरचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला सादर करावे लागणार आहे. नववं पद आहे बेकरी निदेशक, एकूण 4 पदे आहेत. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन आहे. 10वी किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षणाचे विभागाचे अथवा समतुल्य बेकरीमध्ये किंवा कन्फेक्शनरी क्राफ्टमॅनशिपचे प्रमाणपत्र तसेच बेकरी उद्योगामध्ये लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यासाठी सक्षम असल्याबाबत व प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव सदरच्या पदाकरता असणे आवश्यक आहे. पुढे तुम्ही पाहू शकता ताणाकार याकरता 6 पदे आहेत. 10वी वेतन येथे पाहू शकता की 25,000 पासून ते 81,000 पर्यंत मित्रांनो वेतन आहे. त्यानंतर येथे 10वी, 12वी व महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य ताणाकार प्रमाणपत्र तसेच विविध प्रकारच्या वार्पिंग मशीनवर सूत किंवा रेशीम कारखान्यात प्रत्यक्ष काम केल्याचा 2 वर्षाचा अनुभव या भरती प्रक्रियेकरता ताणाकारसाठी असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे विणकाम निदेशक, 2 जागा आहेत. 25,000 पासून वेतन आहे. शासनमान्य संस्थेमधून विणकाम टेक्नॉलॉजीचे प्रमाणपत्र तसेच 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असणे आवश्यक आहे. आणि प्रथम आणि द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र व वस्त्रोद्योग क्षेत्रातील अनुभव ज्यांना असेल अशांना यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर 11वं पद आहे विणकाम निदेशक, 2 जागा आहेत. 25,000 पासून स्टार्टिंग पेमेंट आहे. यामध्ये शासनमान्य संस्थेतून विणकाम टेक्नॉलॉजीचे प्रमाणपत्र तसेच 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव आवश्यक आहे. प्रथम द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र व वस्त्रोद्योग क्षेत्रातील अनुभव असल्यास अशा कॅन्डिडेटना प्राधान्य दिलं जाईल. 12वं पद आहे चर्मकला निदेशक, 2 जागा आहेत. 25,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट. यामध्ये 10वी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र, चर्मकला उद्योगासाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यास सक्षम असणारे कॅन्डिडेट आणि तसेच 2 वर्षाचा ज्यांना अनुभव आहे असे उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर 13वं पद आहे मित्रांनो यंत्र निदेशक, 2 जागा आहेत. 25,000 स्टार्टिंग पेमेंट आहे. 10वी किंवा महाराष्ट्र शिक्षण विभागाचे यांत्रिक मॅकॅनिस्ट प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. 14वं पद आहे निटिंग अँड विविंग निदेशक, याकरता एकच जागा आहे. 25,000 पासून वेतन आहे. 10वी तसेच 12वी किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य विहिंग टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र व कार्पेट उद्योगात प्रत्यक्ष काम केल्याचा 2 वर्षाचा अनुभव असेल अशा उमेदवारांना इथे प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर 15वं पद आहे, इथे पाहू शकता की करवत्या, याकरता एक पद आहे. 25,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट. चौथी उत्तीर्ण व सॉ मिलमध्ये स्वायर कामाचा 1 वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव असणे आवश्यक आहे. पुढचं पद आहे लोहारकाम निदेशक, याकरता एक जागा आहे. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे 10वी, त्याचबरोबर 12वी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य लोहारकाम संबंधी शीट मेटल किंवा टीन स्मिथी वर्क किंवा मेटलचे प्रमाणपत्र तसेच धातू उद्योगातील प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर धातू उद्योगासाठी आवश्यक कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यास सक्षम असणे आवश्यक आहे. त्यानंतर कातारी एक पद आहे. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन असून 10वी, त्यानंतर महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य कातारी टर्नर, कातारी म्हणजे टर्नर यासाठी भरती प्रक्रिया आहे. प्रमाणपत्र कारखान्यात टर्नर प्रमाणपत्र व कारखान्यात प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे कच्च्या मालाचा हिशोब व ठेवण्यास सक्षम असणाऱ्या उमेदवारांनाच येथे प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढचं पद येथे पाहू शकता की गृह पर्यवेक्षक याकरता एक पद आहे, 25,000 स्टार्टिंग आहे. यामध्ये 10वी इंग्रजी विषयासह उत्तीर्ण असलं पाहिजे. कनिष्ठ प्राथमिक किंवा कनिष्ठ प्राथमिक शिक्षण प्रमाणपत्र अथवा पदविका शिक्षण प्रमाणपत्र, प्रौढ व शिक्षण वर्ग आयोजित करण्याचा किंवा शिक्षक म्हणून अनुभव असल्यास अशांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर पंजा व गालीचा निदेशक याकरता एक जागा आहे. स्टार्टिंग पेमेंट 25,000 पासून असून 10वी किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाने अथवा समतुल्य विणकाम प्रमाणपत्र तसेच पंजा आणि गालीचा निर्मितीबाबत प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर पद आहे ब्रेल लिपी निदेशक, एक पद 25,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे. तसेच 10वी तसेच शासनमान्य अंध शिक्षण प्रमाणपत्र तसेच शासनमान्य किंवा अनुदानित अंधशाळेत शिक्षक म्हणून काम केल्याचा 1 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं पद आहे जोडारी, याकरता एकच जागा आहे, 25,000 पेमेंट असून HSC तसेच महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फिटर प्रमाणपत्र तसेच येथे प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव आणि फिटर कामासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशोब ठेवण्यासाठी सक्षम असणे आवश्यक आहे. त्यानंतर 22वं पद आहे प्रिपरेटरी, याकरता एक जागा असून 25,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे. SSC तसेच महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य वार्पिंग, सायझिंग, वायडिंग प्रमाणपत्र व प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर 23वं पद पाहू शकता की मिलिंग पर्यवेक्षक, यामध्ये एक जागा असून 25,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट, तर SSC तसेच महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य वुलन टेक्निशियन प्रमाणपत्र तसेच वुलन मिलमधील मिलिंग व वुलन रेझिनचा प्रत्यक्ष कामाचा 2 वर्षाचा अनुभव सहजसाठी शैक्षणिक पात्रता आहे. त्यानंतर शारीरिक कवायत निदेशक, एक जागा असून 25,000 स्टार्टिंग पेमेंट. शकता की यामध्ये शैक्षणिक पात्रता 10वी किंवा शारीरिक कवायत पदविका उत्तीर्ण किंवा समकक्ष TDPE Kandivali अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त पदवी प्रमाणपत्र देखील गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं पद आहे शारीरिक शिक्षण निदेशक, एक जागा 25,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट, 10वी तसेच शारीरिक शिक्षण उत्तीर्ण प्रमाणपत्र अथवा BT पदवी उत्तीर्ण अथवा तत्सम महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त प्रमाणपत्र असल्यास यामध्ये संधी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे सहजची संपूर्ण शैक्षणिक पात्रता आणि पदे यांचा तपशील पाहूनच उमेदवारांनी अर्ज करायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज 1 तारखेपासून म्हणजे आजपासून सुरू झाला असून यामध्ये वयोमर्यादेत सवलत देखील देण्यात आली आहे. संपूर्ण डिटेल PDF फाईलमध्ये पाहून घ्यायचे आहे आणि ऑनलाईन नोंदणीमध्ये तुम्ही पाहू शकता की वयोमर्यादेत येथे सवलत देण्यात आली असून ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 38 वर्ष वयोगट आहे. मागासवर्गीयांसाठी पाहू शकता की येथे 18 ते 43 वर्षापर्यंत सवलत आहे. पदवीधर अंशकालीनसाठी जे उमेदवार असतील 55, त्यानंतर माजी सैनिक असतील, स्वतंत्र सैनिक असतील त्यांना 45 वर्ष असणार आहे. खेळाडू उमेदवारांसाठी 43 वर्षे. तर अशा प्रकारे दिव्यांग उमेदवार येथे पाहू शकता की 45 वर्ष असेल आणि प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त 45 वर्ष असणार आहे. माजी सैनिक याकरता 45 वर्ष अशी असणार आहे. त्यानंतर येथे परीक्षेचे स्वरूप अशी संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे 80 मिनिटांची. त्यानंतर व्यावसायिक चाचणी वेगळी होणार आहे. तर अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण डिटेल फाईल वाचून घ्यायची आहे आणि ऑनलाईन फी देखील येथे देण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता की ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 900 रुपये अशा प्रकारे संपूर्ण येथे फी शुल्क देण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण डिटेल PDF file तुम्हाला पाहून घ्यायची आहे आणि पदांचा तपशील पाहूनच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर यानंतर सहसा ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केली जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.